राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आली आहे. अखेर प्रतीक्षा संपली, पीक विमा वाटप. अखेर शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती ती बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे. काही शेतकऱ्यांना 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 23,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 27,000 रुपये अशा प्रकारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. नेमका पीक विमा कधीपर्यंत मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. खरीप आणि रब्बी हंगाम 2024चा पीक विमा आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये अगदी आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. थकीत खरीप व रब्बी पीक विमा आता याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार असून आता पीक विमा वाटप करण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावर कधीपर्यंत, किती वाजेपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा होईल, सर्व काही महत्त्वाचे अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्हाला देखील पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओला देखील लाईक करून घ्या. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी हंगाम 2024चा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अद्यापही पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या ठिकाणी रक्कम जमा केली जाणार आहे. थकीत खरीप व रब्बी पीक विमा आता याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असून आता पीक विमा या ठिकाणी वाटप केला जात असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. थकीत असलेली रक्कम ही सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. नेमका पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला असून आज शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रतीक्षा संपली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याची रक्कम आज जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे ते आपण या ठिकाणी सविस्तरपणे पाहून घेऊयात. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता यामध्ये पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो आहे सोलापूर. म्हणजेच की सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. आता सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारणपणे 82 कोटी रुपयांची रक्कम ही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे, ज्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्या पीक विम्याचे स्टेटस पहा. तुम्हाला जी रक्कम दाखवत असेल तर ती त्या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता खरीप रब्बी हंगामाचा म्हणजेच 2024चा पीक विमा या ठिकाणी वाटप केला जाणार असून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता 82 कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर साधारणपणे 82 कोटी रुपयांची रक्कम ही आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी पैसे वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे, म्हणजेच की पीक विमा या ठिकाणी वाटप सुरू झाला आहे. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला आहे. जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की खरीप हंगामाचा आणि रब्बी हंगामाचा पीक विमा आता या ठिकाणी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा पात्र असलेला जिल्हा या ठिकाणी धाराशिव हा जिल्हा आहे. लक्षपूर्वक पाहत चला, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता एकंदरीतच जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पहा. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबर या ठिकाणी म्हणावी लागेल. आता एकंदरीतच जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यामध्ये अतिरिक्त 55 कोटी रुपयांची रक्कम ही मंजूर करण्यात आली होती आणि आता 55 कोटी रुपयांची जी काही रक्कम आहे तर ती धाराशिव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना रक्कम मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की खरीप रब्बी हंगाम 2024चा जो काही पीक विमा आहे तर तो आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार असून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर तब्बल 55 कोटी रुपयांची रक्कम हस्तांतरित केली जाणार आहे. त्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा या ठिकाणी मिळणार आहे.
त्याचबरोबर आता या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे, तर ती आपण आता सविस्तरपणे पाहून घेऊयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील हा पीक विमा या ठिकाणी पात्र झालेला आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता महत्त्वाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये विविध प्रकारामध्ये, ज्यामध्ये यील्ड बेस असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल आणि वैयक्तिक शेतकऱ्यांचे क्लेम अशा प्रकारामध्ये जवळपास 100 कोटींच्या आसपासची रक्कम ही वाटप होणे बाकी असून ही रक्कम नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता वाटप केली जाणार आहे. म्हणजेच की पीक विम्याची 100 कोटी रुपयांची जी काही थकीत रक्कम होती ती थकीत असलेली रक्कम या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते अशा शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीतच जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर खरीप आणि रब्बी हंगाम 2024चा जो काही थकीत पीक विमा आहे तर तो आता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. त्यामुळे तब्बल या ठिकाणी 100 कोटी रुपयांची रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. म्हणजेच की नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 100 कोटी रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे आता नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी परभणी आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. एकंदरीतच जर पाहायला गेलं तर आता परभणीमध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांचा यील्ड वेस्टचा पीक विमा दाखवत आहे, ज्यामध्ये 110%पेक्षा जास्त नुकसान दाखवलं जाईल अशी महसूल मंडळे पीक विम्यासाठी सध्या प्रतीक्षेमध्ये ठेवली जाणार आहेत. आणि बाकीच्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम आहेत, ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट सर्वेचा जो काही पीक विमा मंजूर आहे तो पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम आहेत, ज्या शेतकऱ्यांना पोस्ट सर्वेचा पीक विमा हा मंजूर आहे तो पीक विमा आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तर त्यामुळे आता परभणी देखील जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. एकंदरीतच जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्हा असेल, त्यानंतर नांदेड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल आणि परभणी जिल्हा असेल, या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची दिलासा देणारी बातमी आली आहे. तर बातमी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा संदर्भामधील अपडेट जर पाहायचे असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये 100% तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. तर अपडेट कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.